देशभरात नाही तर जगभरामध्ये उत्सुक. म्हणजे आत्ताच माझ्याकडे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आले होते अतुल लोंढे, आणि मी बसलो होतो. जगातून अडतीस पत्रकार येत आहेत जागतिक स्तरावर. त्यांनी आमच्याकडे त्या संदर्भात नोंदणीसाठी विनंती केलेली आहे. जगातून, देशभरातून तर शेकडो पत्रकार मुंबईत पोहोचत आहेत, पण जगातून अडतीस प्रमुख वृत्तपत्र आणि न्यूज एजन्सीचे प जे पत्रकार आहेत त्यांना या मुंबईच्या बैठकीसाठी उपस्थित राहायचं आहे. यावरून तुम्हाला कळेल की मुंबईतल्या या शिवसेनेनं यजमानपद स्वीकारलेल्या बैठकीचं उत्सुकता, एक्साइटमेंट किती आहे. एकतीस तारखेला आणि एक तारखेला ही बैठक होईल. तीस तारखेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे अधिकृतपणे एक पत्रकार परिषद घेऊन एकतीस आणि एकचा जो कार्यक्रम आहे पूर्ण त्या संदर्भात आपल्याशी संवाद साधतील. बैठकीची तयारी पूर्ण होते. देशातले प्रमुख अठ्ठावीस पक्ष उपस्थित राहत आहेत आणि त्या सर्व अठ्ठावीस पक्षांनी उपस्थित राहण्यासंदर्भातचं आपलं कन्फर्मेशन दिलेलं आहे. मुंबईच्या ग्रँड हयात हॉटेलमध्ये एकतीसला रात्रीची बैठक आहे, एक तारखेला दिवसभर बैठक आहे. त्या बैठकीचा अजेंडा तयार होतो आहे. त्या बैठकीत इंडियाचा लोगो आमचा, त्याचं अनावरण केलं जाईल. त्या संदर्भात कशी तयारी करता येईल त्यावर चर्चा सुरू आहे. तिन्ही पक्षाचा सोशल मीडिया एकत्र होऊन काम करतो आहे. या काळामध्ये आम्ही या देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
सर, मुंबईची जी
इंडियाचा लोगो कसा असणार आहे? लोगोमध्ये काय वैशिष्ट्य असणार आहे?
<laughs> लोगोमध्ये देश असेल, देशाची एकता असेल, या देशाला ज्या गोष्टी आवश्यक आहेत एकत्र राहण्यासाठी, हा देश अखंड भारत, त्यासाठी जी ऊर्जा आहे ती त्या लोगोमध्ये असेल.
हिंदीत घेऊ सर.
ठरलं की शिवसेनेनी महाराष्ट्राच्या बैठकीमध्ये, मुंबईच्या बैठकीमध्ये शिवसेना होस्ट राहील. आम्ही सगळे मिळून काम करतो आहोत आणि फार काही ह्यामध्ये की कुठेच नाही वगैरे नाही, सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही वाटून घेतलेल्या आहेत. कोणी कोणती जबाबदारी घ्यायची आणि ती जबाबदारी उचलायची. याच्या बैठका तीनही पक्षाचे पंधरा पंधरा प्रतिनिधी निवडलेले आहेत, त्यांना जबाबदारी वाटून दिली आहे, नेत्यावर जबाबदारी वाटून दिलेली आहे आणि आम्ही सगळे जबाबदारीनं जबाबदारीचं भान ठेवून काम करतो आहोत. आणि इंडियाची बैठक ही मुंबईतली या देशाच्या सत्ताधाऱ्यांना आव्हान तर देणारी आहेच, पण त्याही पलीकडं ही बैठक म्हणजे सत्ताधाऱ्यांना हादरवणारी ठरेल आणि लोकांचा विश्वास आज जो आहे इंडियावर, त्यामुळे एन डी ए घाबरून अशा प्रकारचे स्टेटमेंट ते करताय असं मला वाटतं.
इंडिया आघाडीची बैठक होणार आहे ग्रँड हायतला. त्या संदर्भात बैठकामागून बैठक सुरू आहे. तुम्ही स्वतः देखील आता सामना ऑफिसला आलेला आहात संजय राऊत यांना भेटायला. काय नेमकं बैठकीचं म्हणजे काय
आणि आता सगळ्या एवढ्या मोठ्या लिडरशिप देशातली इथे येणार आहे आणि दोन दिवस ती एक दिवस डिनर आहेत, दुसऱ्या दिवशी मीटिंग आहे, मग प्रेस कॉन्फरन्स आहे. या सगळ्या गोष्टींची तयारी तिन्ही पक्ष मिळून आम्ही करतो आहे. महाविकास आघाडीच्या अनुषंगानं हे सगळं सुरू आहे. त्यामुळे वेगवेगळ्या विषयावर मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, प्रोटोकॉल असेल, या सगळ्या गोष्टीची तयारी जी आहे, मीटिंगची तयारी, ती सगळी मीटिंगची तयारी सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात तयारीच्या अनुषंगाने या सगळ्या मीटिंग सुरू आहेत.
लोगो संदर्भात चर्चा चालू आहे. लोगो तिरंगा रंग असणार आहे अशा प्रकारे चर्चा आहे. लोगोचं अनावरण सुद्धा होणार या बैठकीमध्ये. लोकसभेसंदर्भात जागा वाटपासंदर्भात चर्चा पहिल्यांदाच होणार असंही बोललं जातं.
असं आहे की तो अजेंडा तर सगळे ज्येष्ठ नेते जेव्हा एकत्र बसतील इंडियाचे तेव्हा ते ठरवतील, पण तिरंगा तर आमचं जीवन आहे. जे पहिले चरखा होता तिरंग्यावर त्याच्यामध्ये लपेटून लपेटून आम्ही गेलो स्वातंत्र्य लढ्यात आणि स्वतंत्र झाल्यानंतरही दोन पंतप्रधान देणारा काँग्रेसच आहे. तर ही या देशाची लोकशाही वाचवणं, या देशाचं संविधान वाचवणं, या देशाच्या सामान्य माणसाचे अधिकार वाचवणे, मग ते आदिवासी असो, महिला असो, दलित असो, सगळे बेरोजगारी असो, महागाई असो, या सगळ्या विरोधातलं लढाई जी आहे ती सगळी लढाई तिरंग्याचीच आहे.
पण या तिसऱ्या बैठकीमध्ये लोकसभेसंदर्भात जागा वाटपासंदर्भात पहिल्यांदाच चर्चा होणार.
नाही, आता असं आहे की तो सगळा अजेंडा ज्येष्ठ नेते जे आहेत ते सगळे मिळून ठरवतील. त्या संदर्भामध्ये मी काही सांगू शकणार नाही.
सगळे ठीक आहे.